आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावामध्ये हालचाल सर्व काही तुम्ही पाहणार आहात या एकाच व्हिडिओमध्ये. जुन्या पात्र शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या हालचाली, प्रस्ताव सादर करण्याचे सहकार मंत्र्यांचे निर्देश. दोन हजार सतरा आणि एकोणीस मध्ये झालेल्या कृषी कर्जमाफीमध्ये पात्र असताना देखील लाभ न मिळालेल्या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांच्या याद्या एकतीस जानेवारीपर्यंत अद्ययावत करून महा आय टीने सहकार विभागाला प्रस्ताव सादर करावा असे निर्देश सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी दिलेले आहेत. कापूस आणि सोयाबीन दरात वाढीचे संकेत, पिकांच्या संभाव्य किमतीचा सुधारित अहवाल प्रसिद्ध. सध्याची मागणी आणि तेलबिया बाजारातील हालचाल, कापूस निर्यात परिस्थिती आणि पिकांचे उत्पादन व साठा, शेतकऱ्यांचा विक्रीचा कल या सर्व गोष्टी पाहता कापूस आणि सोयाबीनच्या किमतींमध्ये सौम्य प्रमाणात वाढ होऊ शकते. गोंदिया जिल्ह्यात एकशे एकोणनव्वद हमीभाव केंद्र, खरेदी मात्र पंधरा ठिकाणी. एकाहत्तर हजार एकशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांची नोंदणी, आतापर्यंत सात हजार तीनशे अडतीस क्विंटल धानाची खरेदी. नाशिक जिल्ह्यातील देवळ्यात मका हमीभाव नोंदणीसाठी गर्दी, सर्व्हर धीम्या गतीने सुरू असल्यामुळे शेतकरी नाराज. गुरुवारपर्यंत सातशे पन्नास नोंदण्या पूर्ण. आता झिरो बॅलन्स खात्याला मिळणार मोफत चेकबुक आणि डेबिट कार्ड. रिझर्व्ह बँकेकडून नवीन नियमांची घोषणा. डेबिट कार्ड, चेकबुक आणि डिजिटल पेमेंटसह ए टी एम आणि डेबिट कार्ड मोफत मिळेल. यासाठी कोणतेही वार्षिक शुल्क आकारले जाणार नाही. आर्थिक सुरक्षा चक्र योजनेमुळे प्रत्येक कुटुंबासाठी सुरक्षतेचे कवच. ग्रामीण भागात जीवनमान उंचवण्यासाठी प्रत्येक कुटुंबाचा सर्वे होणार. शेवग्याला चाळीस हजारांपर्यंतचा दर. सततचा पाऊस, अतिवृष्टीच्या फटक्यामुळे आवक कमी. अहिल्यानगर जिल्ह्यातील वेगवेगळ्या बाजारात शेवग्याच्या शेंगांना प्रति क्विंटल पंधरा हजार रुपयांपासून चाळीस हजार रुपयांपर्यंत उच्चांकी घाऊक दर काही दिवसांपासून मिळत आहे. वीज दरात कपात करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा नवीन विक्रम. पुणे जिल्ह्यात आम्हाला गहू नको, ज्वारीच द्या, शिधापत्रिका धारकांची मागणी. स्वस्त धान्य दुकानदार मात्र त्रस्त. ज्वारीचा चांगला दर्जा आणि बाजारातील जादा किंमत यामुळे अनेक शिधापत्रिका धारकांनी गहू नको, ज्वारीच द्या अशी मागणी करत आहेत. गडचिरोली जिल्ह्यात कापूस विक्रीसाठी दलाल सक्रिय, अवलंबित्व. शासनाच्या उदासीन धोरणाचा शेतकऱ्यांना बसतोय फटका. सिरोंचा येथे खरेदी केंद्राची गरज. चिमूर तालुक्यात सिंचन योजना लाल फितीत अडकली. आठशे बेचाळीस हेक्टर शेती अद्याप पाण्याच्या प्रतीक्षेत. धरणांचे अपूर्ण आणि तुटलेले बांधकाम, तालुक्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणात संकटात. मुक्ताईनगर तालुक्यात शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट. घोटाळ्याच्या चौकशीच्या आदेशाला महिना झाला तरी गती नाही. घोटाळ्याबाबत शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न उपस्थित.
पुणे नाशिक रेल्वेच्या नवीन मार्गाला शेतकऱ्यांचा विरोध. पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा खेड, आंबेगाव, जुन्नर आणि सिन्नर संगमनेर हा जुना मार्ग बदलून आता शिर्डी मार्गे पुन्हा आसा करण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मनरेगाच्या कामात ऐंशी लाखांचा भ्रष्टाचार, वाई बाजार ग्रामपंचायतीचा प्रताप, जॉब कार्ड, वर्क कोड, जमीन सर्वे नंबर बोगस असल्याचे चौकशीमध्ये निष्पन्न. नीरा खोऱ्यातील धरण साखळीमध्ये मुबलक साठा, सिंचन, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी, एकूण सत्त्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के पाणी शिल्लक. नागपूर जिल्ह्यातील संत्रा उत्पादक हायकोर्टात विम्यासाठी जनहित याचिका. सुनावणीनंतर राज्यात ओल्या दुष्काळाची परिस्थिती. पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अमरावती येथील विभागीय कृषी अधिकाऱ्यांनी विमा कंपनीला तातडीने भरपाई वितरित करण्यासाठी निर्देश देण्यात आले होते, मात्र ते अद्यापही अंमलात आले नसल्याचं याचिकेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. लाखांदूर तालुक्यात पंतप्रधान आवासचे काम थंडावले, निधीअभावी लाभार्थी कर्जबाजारी, शेकडो घरे अर्धवट, दुसऱ्या टप्प्यातील प्रगती आणि समस्या समोर. एरंडोल तालुक्यात शेतीपंप वीज खांबाचे काम ठप्प, चक्रीवादळानंतर सहा महिने उलटले. महावितरणच्या दिरंगाईने रब्बी पेरण्या धोक्यात, वीज पुरवठा नसल्यामुळे सिंचनाची कामे रखडली. पोल्ट्री व्यवसायापुढे अनेक अडचणी, चिकनचे दर गडगडणार, व्यवसायाला शासन मदतीची गरज. आता एक लाखापर्यंतच्या रकमेवर समान व्याजदर, आरबीआयकडून सर्व बँकांसाठी नवीन नियम लागू. बचत खात्यातील एक लाख रुपयांपर्यंतच्या रकमेवर समान दराने व्याज द्यावे लागणार आहे. पंतप्रधान किसानच्या लाभार्थ्यांची होणार पडताळणी, केंद्र शासनाचे निर्देश. संशयित कुटुंब आणि अल्पवयीनवर विशेष लक्ष राहणार. आमदार हमीभावासाठी आवाज उठवणार का, धान उत्पादकांचा सवाल लोकप्रतिनिधींकडून आज. सध्याचा हमीभाव ठरतोय कुचकामी. आष्टी तालुक्यातील हजारो एकरांमधील पिके उद्ध्वस्त, शेतशिवारात रानडुक्कर, रोयांचा धुमाकूळ, शेतकरी आर्थिक अरिष्टाचक्रामध्ये, हिंस्र वन्यप्राण्यांची कायम भीती. मोठा निर्णय, आता शंभर वर्षांपूर्वीचाही सातबारा काढता येणार, एका क्लिकवर सर्व काही कामं होणार. आता तुम्हाला शंभर वर्षापूर्वीचेही सातबारे उतारे काढता येणार आहे. यासाठी कागदपत्रांचे स्कॅनिंग सुरू असून हे काम पूर्ण झाल्यानंतर एका क्लिकवर दाखले उपलब्ध होतील. यवतमाळातून राज्याला सेंद्रिय बियाणे, एकशे दोन हेक्टरवर महाबीजकडून बीजोत्पादन, शेतकऱ्यांनाही उत्पन्न. यवतमाळ जिल्ह्यात चार हजारांपेक्षा जास्त शेतकऱ्यांना शेती करणे अवघड, अतिवृष्टी शेतीच वाखळून गेली, दुरुस्तीच्या अनुदानासाठी अर्ज दाखल.
पीक विम्याकडे पाठ फिरवलेल्या शेतकऱ्यांसाठी संधी. कृषी विभागाचा एक ते सात डिसेंबर दहावा पीक विमा सप्ताह. मागील पीक विम्याचे पैसे न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी या योजनेकडे पाठ फिरवल्याचं दिसत आहे. साखर कारखान्यांनी ऊसाच्या पैशातून शेतकऱ्यांचे कर्ज कापू नये, किसान सभा आणि ऊस संघर्ष समितीची मागणी. साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांचे कोणतेही कर्ज ऊसाच्या पैशातून, विशेषतः पहिल्या हप्त्यातून कापू नये, अशी मागणी शुक्रवारी किसान सभा आणि ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समितीने केलेली आहे. ओतूरचे ग्रामीण रुग्णालय उद्घाटनाच्या प्रतीक्षेत, जनता प्रशासनाचे मात्र मौन. सुविधा तयार पण रुग्णालय बंदच. कोट्यवधी खर्चून उभी इमारत, डॉक्टर मात्र हवा. ओतूरच्या प्रश्नाकडे शासनाचे दुर्लक्ष. इमारत उभी, डॉक्टर आणि स्टाफ नेमणूक झालेली नाही. धक्का लागला तरी गावात होते राडा. तंटा हाय पण समिती नाही. नागपूर जिल्ह्यात तंटामुक्त गाव समित्या नावाला, सरकार आणि प्रशासन मात्र उदासीन. हुरड्याला आला सुक्या मेवाचा भाव. शहरालगत शिवारात पार्ट्यांना रंगत, मागणी वाढली. निसर्ग आणि कृषी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी गर्दी वाढते. सीसीआयच्या मर्यादेत तुटपुंजी वाढ. हेक्टरी तीस क्विंटल कापूस खरेदी करा. कृषी विभागाच्या उत्पादकता अहवालात सुधारणा. मागील वर्षीची अट कायम ठेवा. एकाहत्तर ग्रामपंचायतीचा कारभार केवळ पंचेचाळीस ग्रामाधिकाऱ्यांवर. लाखनी तालुक्याची व्यथा. शासन आणि प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष. विदर्भात थंडीची लाट. राज्यातील काही भागात थंडी वाढण्याचा इशारा. राज्यातील काही भागात पुन्हा थंडी वाढली. विदर्भातील काही भागात थंडीची लाट आहे. विदर्भातील बहुतांश भागात किमान तापमानात आज घट दिसून आली. विदर्भ मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोनची अंमलबजावणी. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात विदर्भ मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्पाचा टप्पा दुसरा सुरू झाला असून आधुनिक दुग्ध व्यवसायासाठी ही महत्त्वाची संधी ठरणार आहे. पीएम किसान सन्मान योजना, अनेक शेतकरी झाले फिल्टर. वर्धा जिल्ह्यात आधार ई केवायसी रखडल्यामुळे शेतकरी अनुदानापासून वंचित राहिले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका, शेअर करा आणि अशी दैनंदिन शेतकरी बातमी अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा.